Good morning. या ऑनलाईन आता चला. आता झिरो, आता यायला सुरुवात होते.
काय नाही रे बाबा.
हो.
करतो ह्याच्यामधनं जाऊन व तिकडच्या ह्याच्यामधनं वोकेशनल सेंटरमधनं जाऊन.
वोकेशनला चल चल. गर्दी.
फोकस दाखव की पुढं.
काय?
फोकस दुसरीकडे दाखवायचा असतो बाबा.
हा, आता आले ते, एक जण आला कोणतरी. काय मेन बिल्डिंग, मेन बिल्डिंग.
हो अरे.
हे कॉलेज आपलं हे. हॅलो माय, आले आले.
बघून लय हसायला येते नाही.
हा.
बरोबर, बघून लय हसायला येते. लय छपरी वाटायला लागलं काय गं?
आई काय बुळ्यागत वाटायला लागले.
लय छपरी वाटायला
आई, कोण नाही ना काय नाही. बिल्ले त्यांचे आपण नुसतं. चल, बॅक साईडला जाऊन बघू काय विषय. बॅक साईडला आपण बसायचो तिकडे. आम्ही लय फिरायचो बाबा बॅक साईडला. हॅलो मित्रांनो, नमस्कार.
सत श्री अकाल.
<laughs> सत श्री अकाल.
ये इधर आए हैं हम टीसी कॉलेज देखने के लिए.
किधर आहे? ये देखो, टीसी कॉलेज, बारामती का कॉलेज.
विषय है क्या इसमें?
पुणे जिल्ह्यातला बारामती तालुक्यातील TC college.
सुप्रसिद्ध.
सुप्रसिद्ध TC college, Tuljaram Chaturchand महाविद्यालय. त्याची बॅक साईड तुम्हाला दाखवतो, बॅक साईड, मग पुढची साईड दाखवतो.
लोक तुम्हाला फ्रंट साईड दाखवतात, आम्ही तुम्हाला बॅक साईड दाखवतो.
<laughs> बॅक साईड दाखवतो.
जे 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 कोण
हो का? ही फुलं तुम्ही कुठंच बघितली नसतील, फक्त आमच्या कॉलेजमध्ये उगवतात.
जे कोण तुम्हाला काय दाखवत नाही ते आम्ही तुम्हाला दाखवू.
<laughs> हो का? आता सिक्स.
फक्त तुम्ही एक शांत.
हो, हे काय वायर आहे बाबा. होय, शॉक लागायचा.
ते 307 व्होल्टचा असतो.
हो का? इथं 720 का वोल्ट लागताय.
ते आता झाड दुष्काळ झाल्यामुळे इथं.
ये दुष्काळ हुआ है, इसलिए ये पड़ा है सब. <laughs> सगळं पडलंय. चला तुम्हाला पुढे दाखवतो. पुढे म्हणजे पुढे हो का, खिडक्या दिसल्या का? खिडक्यांमध्ये पोर आहेत आत. हो का?
ते सायकल दाखव ना, गांधीजीच्या काळातली
गांधीजींच्या काळातली तुम्हाला एक सायकल दाखवतो. खूप सुप्रसिद्ध गांधीजींच्या काळातली सायकल आहे. चला तुम्हाला मी सुप्रसिद्ध गांधीजींची सायकल तुम्ही कधी बघितली नसेल, बघून घ्या.
त्याचं सीट
हो का?
इंटरनॅशनल सायकल आहे, Japan technology,
ही international very very, ही जॅपनीज नाही, ही ओल्ड इंडियन टेक्नॉलॉजी आहे.
त्याला विदाऊट सीटची सायकल असते.
विदाऊट सीट सायकल, बसले की समजून जा, <laughs> डायरेक्ट लाईव्ह. आणि हे आपलं झाड तुम्ही कधी बघितलं नसेल, बघून घ्या.
बघितलं असेल तर आपल्या कॉलेज.
बघितलं असेल तर लाईक करा.
<laughs>
<laughs> 31 लोक बघतात, लाईक केलं की अरे लगा लगा. धन्यवाद लाईक केल्याबद्दल, आभारी आहे तुमचं.
हा बरे आहे. आता ही कॉलेजची जास्त पैसे देऊन पुढची बिल्डिंग बांधण्यात आलेली आहे.
हे कॉलेजची आता ही जास्त पैसे देऊन बांधण्यात आलेली ही बिल्डिंग, पुढची बिल्डिंग, ह्याचा काही उपयोग पण नाही तरी पण बांधलेली आहे.
पुढची बिल्डिंग
तुम्हाला दाखवतो.
ते काम झाल्यानंतर दाखवण्यात येईल.
<laughs> काम झाल्यानंतर दाखवलं असतं, जाऊ द्या, आताच तुम्हाला दाखवतो. हो का, बघितलं का? आतनं नाही दाखवत, हाकलून देताल आपल्याला, जाऊ द्या. हो का, हे आहेत ते मुले, देवाघरची फुले.
पुढे चल.
चला तुम्हाला दाखवतो अजून. 33 लोक, 33 लोक्स is live guys. Like करा रे सगळ्यांना, लाईक करा. हो का, आता शाळेची कॉलेजची बेल वाजली.
त्यांना इकडून
हा, कॉलेजची बेल वाजली. हे आहेत Arman sir,
R माणसं
he is powerful man. Is Baramati, बारामतीतले king of Baramati.
पुढे दाखव, पुढे दाखव, पुढे तिकडे दाखव.
कुठे पुढे? हो का, इकडं आता मी पहिल्यांदा आलोय ह्या साईडला, कारण मी आता महिना 2 महिना झालं मी कॉलेजला आलो नाही, आता आलोय.
नवीन बिल्डिंगची साईड,
चला तुम्हाला जरा पुढची साईड दाखवतो.
ही साईड बघितली नसेल.
ही साईड बघितली नसेल मी, आता लय दिवसात आलो.
आताच काम चालू झालेलं आहे.
आता काम चालू झालं, मी लय दिवसात ना आलोय रे इकडे.
हा
मित्रांनो बघा कसे वाटते तुम्हाला हे वडाचे आणि वडाचे झाड बघा.
आणि मैत्रिणी आणि ही गांधीजीचं घर आहे.
आणि हे गांधीजींचे घर.
आतमध्ये दाखव शानी.
आतमध्ये कुठे हे बघा गांधीजींचे घर.
इथं राहत होते गांधीजी
इथं गांधीजी राहत होते.
हे बघ,
आता आम्ही पण राहायला येणार इथं थोड्या दिवसांनी, थांबा. कसे बघते सगळी.
जेवण करतात
आणि हे गांधीजींचं कुत्रं. हे बघा, हे गांधीजींचं कुत्रं. आयला या साईडला कशाला आलोय आपण?
दाखवायला नको का?
हा हा, तुम्हाला ही बिल्डिंग दाखवायची ना, राईट. हो का, ही आहे पाण्याची टाकी. ज्याला कोणाला पाणी पाहिजे त्यांनी इथनं भरून घेऊन जाऊ शकता, फ्रीमध्ये आहे.
हे बघा वरती काय आहे, हे नवीन बिल्डिंगचं काम चालू आहे, म्हणजे झाल्यातच जमा आहे, पण विद्यार्थी नाही आले अजून.
नवीन बिल्डिंग काम चालू आहे. विद्यार्थी ऐकी म्हणा, विद्यार्थ्यांकडनं जास्त पैसे घेऊन बिल्डिंग बांधली आहे.
हा, विद्यार्थ्यांकडनं लय पैसे उकळले त्या TC कॉलेजवाल्यांनी, त्यामुळे सर चालले.
हे समोरचं योगाधाम आहे म्हणायचं, ते समोर योगाधाम, योगाधाम म्हणतात त्याला.
काय आहे ती? हा, योगाधाम, तिथे जाऊन योगा करायचा असतो, पण तसं कोण जातच नाही तिकडे.
योगा करायचं
आम्ही आलोय फक्त दाखवायला आलोय.
तिकडे पडलं ते पुढचं
अरे गर्ल्स हॉस्टेलमध्ये आलोय बाळा आपण, आपण वळावंय अशी नम्र विनंती, नाही तर चपलीने हाकलून देतील आपल्याला.
वळावं नाही तर चपलीने मारणार.
एकतर आता लय दिवसात ना आलोय.
म्हणलं की थोडासा आउटसाईड ब्लॉक दाखव.
हा, आउटसाईड ब्लॉग दाखवतोय तुम्हाला जरा.
TC college
चला आता तुम्हाला आतला ब्लॉग दाखवतो.
ही अनिकांत एज्युकेशन दाखवण्यात येईल तुम्हाला.
हे अनेकांत एज्युकेशन हे कॉलेजचे, नको तिकडं, नको तिकडं, नको, ते लय लांब आहे ते आपल्याला.
चला दमादमाने
मग आपण डायरेक्ट टेक्निकललाच जातोय, तिकडे जाऊन काय करतो. हे बघा कॉलेजची मुले किती छान पद्धतीने अभ्यास करत बसलेत. कशाचा अभ्यास करते ते
ते वर्कर्स नाव,
जाऊ दे. ह्या गाड्या बिड्या इकडे, हे छोटीशी बघा किती मेहनत करतात.
वर्कर्स नाव भैयाजी काहीतरी टेन्शन आहे तिकडे की सामने
<laughs> चल,
ये खाली ये देखो, ये भैया जी टेन्शन में है. ब्लॉग दाखवतो, दाखव की यांना
नाही रे टेन्शन नाही. काय करतात, रंग देतात काय? हो का, हे रंगकाम चाललंय.
रंगच रंगची पेटी म्हणा, रंग द्या हो का.
याला रंग देतात, हो का, याला रंग देतात.
ही टेन्शन मध्ये खाल्ला तो टेन्शन नाही.
क्या नहीं ब्लॉग तैयार कर रहा हूँ, <laughs> वीडियो लाइव लोग देख रहे हैं.
ब्लॉग लाईव्ह चालू है, लाईव्ह लाईव्ह 3500 लोग देख रहे हैं आप.
ये देखो कैसा लग रहा है. आता चला तुम्हाला कॉलेजमधलं आतलं दाखवतो. आलोय आम्ही आता सध्या. हे देखो,
जेवण करत आहे.
हे नाश्ता चाललाय पोरांचा. कॉलेज लाईफ हे आहे, कॉलेज लाईफ.
कुत्र टेन्शन मध्ये आले, त्याला जेवण द्याय,
<laughs> कुत्र टेन्शन मध्ये आहे, कुत्र टेन्शन मध्ये आले, त्याला जेवाय कोण द्याय नाही.
त्याला जेवण द्याय नाही कोणी. चला ही
चला या साईडने जायचं का तिकडून आतनं जाऊ? चला आतनं जाऊ. इकडून काय दाखव, मोकळं मोकळं काय दाखवतो.
कुठे तिकडचं किचन नाही तर चल चल
<laughs> परत रिटर्न फिरून यायला लागेल सगळं दाखवाय. बॅक साईड तुम्हाला दाखवतोय कॉलेजची, फक्त बॅक साईड.
बॅक साईड तिकडे जास्त हिरवं हिरवं
आतले ह्या साईडला हिरवं हिरवं आणि हा जास्त आहे.
जास्त आहे, कारण ह्या साईडला येत नाही जास्त कोण.
हा, ह्या साईडला फक्त झुडपं उगवतात, कोण काढतच नाही.
हा पोरी किती मस्त बसलेत म्हणायचं दाखव की.
छी ए असं नको, असं नको. तर माझ्या त्यामुळे जरा प्रेमाने बोलायचं. हो का, कसं हिरवं हिरवंगार दिसते का हे? अनेकांत काय अनेकांत काय एज्युकेशन सोसायटी.
एज्युकेशन सोसायटी, त्याला जास्त पैसे लागतात ऍडमिशन.
ह्याला जास्त पैसे लागतात, पण कोण जात नाही, ऍडमिशन कोण घेत नाही, बारकी पोरं घेतात. कितीपर्यंत आहे रे ती?
ही लिटल चॅम्पसाठी
लिटिल चॅम्प्ससाठी. ज्याला कोणाला पोरं इथं घालायचे असतील तर घालू शकता ऍडमिशनसाठी.
ऍडमिशनसाठी, दुसरं काय समजू नका.
हा, अंतर्मन जरा चांगली करा तुमची.
मला पार्किंग साईड दाखवण्यात येतो म्हणून.
आता तुम्हाला पार्किंग साईड दाखवतो,
थोडंसं थांबा म्हणावं
थोडंसं थांबा 2 मिनिटं, कारण आम्ही आता आलो.
आणि लाईक करा व्हिडिओ.
हे तोवर लाईक करून घ्या तुम्ही. <laughs> तवर आम्ही चाललोय कॅन्टीनच्या बॅक साईडला. थोड्या वेळाने तुम्हाला कॅन्टीन दाखवतो कसं आहे. हे आहे आमचं छोटंसं कॉलेज.
छोटंसं आहे पण जास्त पैसे खातं म्हणावं.
छोटंसं आहे पण आमच्याकडनं आम्हाला भिकारी केलं पैसे घेऊन घेऊन. बघा रस्ते.
जॉब तर काय लागली नाही म्हणावं.
जॉब तर काय लागत नाहीत, नुसतं कॉलेज करून काय फायदा आहे ते सांगा आम्हाला जरा. काय इथं ग्रॅज्युएशन करून पोरं बघा बसलेत, हो का दिसलं?
ग्रॅज्युएशन करून पोरं 10,000 रुपये घेऊन कंपनीत कामाला लागले.
<laughs> बघा 10,000साठी कंपनीत काम करतात आणि ग्रॅज्युएशन कंप्लीट केले, काय उपयोग आहे? म्हणून स्वतःचा व्यवसाय करा आणि शांत सुखी राहा. आवडला असेल तर लाईक करा. <laughs> एकच लाईक केलाय.
YCM ऑफिस दाखवतो, लय मोठं
हे YCMचं ऑफिस आहे. तुम्ही आता ॲडमिशन घ्यायचं असेल, चला आपण विचारून येऊ मॅडम ॲडमिशन चालू आहे का? बाहेरून ॲडमिशन घ्यायचं मला FYला.
YCMचा ऑफिस, YCMचा
चल चल बाहेर YCMचं ऑफिस आहे.
ऑफिस काय ऑफ कर की त्याला व्हिडिओ 2 स्टॉप कर ना.
राहू दे त्याला, काय माईक ऑन ऑफ करतो. मॅडमला विचारू ना.
15 तारीख शेवटची, 15 तारीख शेवटची.
काय कुठली? या का पुढच्या महिन्यातली? या महिन्यातली आहे काय? चालतंय मग जाऊ बघू परत. टाइम आहे मग अजून.
चला घ्या, वरनं दाखव नाही खालनं दाखव.
खालनं जाऊ रे, वरनं काय दाखवतो,
ती पार्किंग आहे म्हणा कॉलेज.
खालनं सगळं चांगलं वाटतं बघ, किती भारी भारी आहे. ते पाणी प्यायला इथं पाणी पिते.
कॉलेजची पार्किंग दाखव, लय मोठी पार्किंग आहे.
हा तुम्हाला पार्किंग दाखवतो का इथं PUBG players बसतात तिथं ह्या साईडला. आमचा मित्र परिवार पण ह्याच साईडला बसतो, पण आता कोण गावं नाही, ते सगळे कुठे गेले काय माहिती.
ते समोरची पार्किंग आहे म्हणा.
ही आमची पार्किंग आहे. इकडं आम्ही ह्या साईडला ह्या पार्किंगसाठी इतके पैसे घेतलेत, पण बघा पार्किंग कसली आहे.
कसे कॉलेज आहे, पैसे लय घेतलेत कॉलेजने म्हणा. पार्किंग केवढीशी आहे म्हणा. त्याच्याऐवजी ती रोडवर पार्किंग केलेली ती चांगली.
त्यापेक्षा रस्त्यावर लावलेलं परवडलं असतं आम्हाला गाड्या. पण जाऊ द्या, आता सध्या आमच्याकडे गाड्या नाही.
कॉलेज सर्वोत्तम उत्तम आहे. उत्तम म्हणलं तर तेवढं ग्राउंडच चांगलं आहे म्हणा.
उत्तम ग्राउंड पण आहे बरं बऱ्यापैकी. बीपीचं बघ कसलं आहे.
VPचं नंतर लाईव्ह मध्ये दाखवतो तुम्हाला व्हिडिओ सध्या.
हा
काय दाखव की पार्किंग कोणाला.
हे पार्किंग बघितली का तुम्ही? कसले भंगार आहे म्हणजे आहे बऱ्यापैकी. तुम्हाला आवडले असेल तर सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, फॉलो नाही करा.
फॉलो नका करू कारण यूट्यूब आहे. <laughs> करा.
काही
अरे का सगळी गायब झाली? डायरेक्ट एक वरच आला, सगळी पळून गेली.
तो काय बोरिंग दाखवाय, बोरिंग करायला लागलाय.
<laughs> चला करायला लागलो. आत जाऊ, आत जाऊ, जरा चांगलं
इंटरेस्ट तीच दाखव की पार्ट वगैरे.
इंटरेस्ट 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 आतमध्ये इंटरेस्टिंग आहे सगळे, बाहेर इंटरेस्टिंग नाही रे. आले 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 सगळे आले, रिटर्न रिटर्न आले. हॅलो मित्रांनो,
तुम्हाला म्हणायचं गांधीजींच्या काळाची बिल्डिंग दाखवतो.
गांधीजींच्या काळातली बिल्डिंग दाखवतो चला.
सर चला
आणि हे गांधीजींची पोरं बघा.
इकडे
हे काय दाखवतो? अरमान भैया, थांब रे भाऊ.
लेजंड सगळे आ रहे.
आमचे अरमान भैया चाललेत पुढे.
इंजिन जॅपनीज टेक्नॉलॉजीची इंजिन आहे म्हणायचं.
कोणाची? हा का कशाचे?
त्यांना लाईव्ह जॅपनीज टेक्नॉलॉजी इंजिन आहे.
ही जॅपनीज नाही, Indian technology old is.
आणि टार्झन कार दाखवण्याची,
Tarzan car तुम्हाला दाखवतो, टार्झन कार.
ही टार्झन कार आहे म्हणायचं. ही सध्या
हो का, ही टार्झन कार आणि ही टार्झन बाईक.
ही तर सध्या. हा, चला आता पुढं.
हो का, कसली खतरनाक आहे जुनी बिल्डिंग.
जुनी बिल्डिंग आहे पण ह्याच्यात बरंचसं काहीतरी आहे.
बरंच काय काय आहे.
पुढं पायऱ्या दाखवण्याची
तुम्हाला पायऱ्या दाखवतो. पायऱ्या तुम्ही बघितल्याच असते, कधी चढला असेल पायऱ्यांवर तर लाईक करा.
म्हणायचं की एवढेच टीसी कॉलेजच्या बिल्डिंग मध्ये छोटीशी जुनी बिल्डिंग राहिली आहे.
<laughs> हो का, या TC कॉलेजच्या बिल्डिंगमध्ये एक छोटीशी बिल्डिंग आले आम्ही. आता जाऊ जरा सरांकडे आणि थोडे सरांना भेटू.
बाद झाली खाली
बाद झालं, परत फिरायचं.
लय दाखवायचं बघायचं.
हो का, ह्या शिड्यांवर कधी चालला असेल तुम्ही तर लाईक करा आपल्या, आणि नसेल चालला असेल तरी लाईक करा.
नसून चालला तर टीसी कॉलेजमध्ये येऊन भेट द्या.
नाही नसेल चालला तर TC कॉलेजला या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. <laughs> आणि चालला असाल तर लाईक करा.
तुम्हाला उत्तम बिल्डिंग दाखवण्याची.
उत्तम बिल्डिंग नाही, TC college building दाखवतो. उत्तमला आता शोधायला लागेल आम्हाला. उत्तम सध्या गाव नाही.
सेम सेम शॉप त्याची कंडिशन जाते.
हे आहे सुंदर आणि स्वच्छ कॉलेज.
वर घे, वर चांगली बिल्डिंग दाखवू की चांगली.
वर कुठे? हा, आता ही आहे कोणाच्या काळातली? आमच्या काळातली आहे, 2024 मधली.
2024.
तुम्हाला आता दाखवतो. खूप छान छान इथे चालू आहे.
चल दाखव लाईव्ह.
आणि हे आज आमचे अरमान सर,
पुढे दाखव,
तो दिसला पाहिजे ना मेन, बारामती के किंग.
पुढे दाखव, पुढे दाखव.
हे आमच्या इथले डॉक्टर आहेत, त्यांचे फोटो लावलेत आम्ही.
हे ऑफिस आहे, कम्प्युटर ऑफिस. सर लोक वगैरे बसलेत.
पुढे जा.
हे कुठलं डिपार्टमेंट आहे?
वर जा, वर वर एक बिल्डिंग आहे.
अरे काय तुझं वर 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 चालून चालून मेलो. हे आहे आमचं कॉलेज.
वर दुसरी एक बिल्डिंग आहे, सेम बिल्डिंग असतात.
असल्या सेम सेम बिल्डिंग आहेत ना, तुम्हाला वाटेल आम्ही फिरून फिरून तिथंच आलोय.
वरून व्ह्यूज दाखवण्यासाठी तुम्हाला आणला खास.
हा, राईट राईट राईट.
ही व्ह्यूज आहे असं.
हा, तुम्हाला व्ह्यूज दाखवतो आता. तुम्ही व्ह्यूज वाढवा, कर का 1 मिलियन करा मी व्ह्यूज.
ही तिचे कॉलेजचा मधुमक्खीचा छत्ता आहे, दाखवतो समोर.
मजा येऊन जाईल. कुठं आहे रे? हा का, तुम्हाला एक खतरनाक चीज दाखवतो, खतरनाक चीज. मित्रांनो, तुम्ही आयुष्यात कधी बघितली नसेल खतरनाक चीज. हो का, मधुमक्खी का छत्ता केवढा मोठा आहे बघा.
तर मासे पळून गेले
हो का, केवढा मोठा आहे.
त्या मासे नाही, मासे सुद्धा पळून गेले म्हणायचं.
मधमाशा आहेत त्यात, मधमाशा. माशा पळून गेलेत का काय काय माहिती. त्यांचं लग्न झालंय, मधमाशांचं लग्न झालंय, त्यामुळे ते आता सासरी गेलेत.
या गोष्टीत ब्लॉग एंड करा.
आम्ही आता खाली जातो. हा नाही, व्ह्यूज दाखवू आपण जरा व्ह्यूज. हो का, हो का, हे आहे कॉलेजचे हे कॉलेज.
हा व्ह्यूज दाखव. ब्लॉग एंड कर, एंड करून टाक.
<laughs> हे चाललं आहे आमचं कॉलेज. चला जाऊ बाहेर, जायपर्यंत आपण चालू ठेवू. बीच में तेरे साथ कुछ हुआ तो लॉ इसमें आ जाएगा ना. सेमिनार हॉल हो काही. कर्ट लेविन, ड्रकर, हेनरी फॉयल, काय नाव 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 तर लय खतरनाक आहेत.
बस झालं, बंद करून टाकू.
अब्राहम मास्लो, वा वा, काय नाव आहे.
एंड करून.
एंड करू.